सर, आपण दोघं कुठल्या ह्याच्यातले, कुठल्या स्टेशनमधले?
पिंपरी पोलीस स्टेशन.
आपलं नाव सांगा sir.
Sachin Batkar, police constable Sachin Batkar.
आपलं सर नाव?
पोलीस हवालदार बारा बारा डी आर लोखंडे.
त्या दोन सरांनी जो रिप्लाय केलाय माझ्या कॉलवर आणि ज्या पद्धतीने त्यांनी मला मदत केली या गोष्टीसाठी, तर त्यांनी स्वतःचे हात या मातीमध्ये घालून त्यांनी स्वतः त्या कामासाठी ते खड्डे बुजवण्यासाठी मदत केली. तर त्या गोष्टीसाठी या दोन्ही सरांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.